श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आज वार आहे रविवार आणि या दिवशी आलेली आहे वैशाख महिन्यातील मोहिनी एकादशी. एकादशी तिथी ही भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित आहे, त्यामुळे या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची विधिवत पूजा केली जाते. त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णूंना तुळशीपत्र अर्पण केलं जातं. वर्षातून चोवीस एकादशी ह्या येत असतात आणि महिन्यामध्ये दोन एकादशी येत असतात. एक कृष्ण पक्षामध्ये येते आणि एक शुक्ल पक्षामध्ये येते. तर प्रत्येक महिन्यामध्ये एकादशी येते, परंतु प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. तर मोहिनी एकादशीचं महत्त्व हे सागर मंथनामध्ये अमृत अमृताची जी घागर निघली होती, तर ते अमृत मिळवण्यासाठी दान आणि असुर यांच्यामध्ये युद्ध चालू झाले आणि त्यामुळे त्यामध्ये असुरांचा विजय झाला. परत अमृत असुरांना द्यावे लागेल म्हणून भगवान श्री हरी विष्णूंनी मोहिनीचं रूप घेतलं आणि असं मोहजाळ पसरवलं की त्यामुळे हे अमृत जे आहे तर ते देवांना देण्यात आलं आणि त्या दिवसापासूनच ही एकादशी जी आहे तर ती मोहिनी एकादशी म्हणून ओळखली जाते. ह्या एकादशीला आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंची पूजा अर्चा तर करायचीच आहे, त्याचबरोबर काही उपाय देखील करायचे आहेत. संध्याकाळी आपल्याला कापरासोबत अशी ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जर आपण कापरासोबत जाळली तर आपल्या जीवनामध्ये जे काही दुःख, दारिद्र्य, संकट आहे तर ते सुद्धा दूर होऊन जातील. आपल्या घरातील सर्व दोष, अडचणी, भांडणं हे सर्व मिटून जातील. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन जाईल. आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. त्यामुळे आपल्याला असा हा एक उपाय करायचा आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. तर पहा, हा जो उपाय आहे ना, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ आहे तर त्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी सहा रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. संध्याकाळी सहा नंतर रात्री बारापर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. आणि ज्यांच्याकडे टाईम आहे तर त्यांनी संध्याकाळी सहा ते साडेसात या वेळेमध्येच हा उपाय करायचा आहे, कारण ही जी वेळ आहे ती घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ आहे आणि या वेळेमध्ये जर आपण हा उपाय केला तर घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होते. या सकारात्मक वातावरणामध्ये जे बी आपण उपाय करतो ते कारगर ठरत असतात. तर पहा, हा उपाय आपल्याला घरामध्ये का करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये नकारात्मकता असेल, काही दोष असतील आणि त्यामुळे तुमच्या घरामध्ये सतत भांडणं आणि अडचणी निर्माण होत असतील, आपली महत्त्वाची कामे पूर्ण होत नसतील किंवा आपल्या घरातील मुलांची, पतीची प्रगती होत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये सतत पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी निर्माण होत असतील, त्याचबरोबर घरामध्ये काही दोष असतील, वा नकारात्मकता असेल, वास्तुदोष असतील, पितृदोष असतील, काही करणी बाधा किंवा काही इडापिडा जर आपल्या घरामध्ये असेल तर ती दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये सतत आजारपण असेल, एक व्यक्ती आजारी पडली की लगेच दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि यामध्येच आपली सर्व लक्ष्मी ही निघून जाते. तेच काय, आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते परंतु ती स्थिर राहत नाही, आपल्या घरामध्ये ती टिकून राहत नाही, कोणत्या ना कोणत्या मार्गाने ती घराच्या बाहेर निघून जाते. अशा काही समस्या तुम्हाला जर जाणवत असतील तर तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. प्रत्येक महिन्याच्या एकादशीला ज्या विशिष्ट तिथी येतात, जसं अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, संकष्टी चतुर्थी असेल किंवा एकादशी असेल किंवा एखादा सण असेल, तर अशा विशिष्ट तिथींना तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आपल्या घरामध्ये करायचा आहे, जेणेकरून घरातील सर्व नकारात्मकता ही निघून जाईल. कापूर ही अशी व्यक गोष्ट आहे, घरातील नकारात्मकता जी आहे तर ती घरातून निघून जाते आणि घरामध्ये एक सकारात्मक वातावरण निर्माण होते. पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला पाच कापराच्या वड्या लागणार आहे. तर एक तुम्हाला मातीची पंती घ्यायची आहे किंवा कापूर जाळायचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये ह्या पाच कापराच्या वड्या तुम्हाला टाकायच्या आहेत. तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर असेल तर तुम्ही भीमसेनी कापूरच यूज करा, नसेल तर जो असेल तो टाकला तरी चालेल. त्यानंतर यामध्ये दोन अखंड लवंगा आपल्याला टाकायच्या आहेत. ह्या अखंड लवंगा पुढे फूल असणाऱ्या घ्यायच्या आहेत आणि दोन हिरव्या वेलची आपल्याला यामध्ये टाकायच्या आहेत. ही जी वेलची आणि ज्या दोन लवंगा आपण घेणार आहोत तर त्या माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी खूप महत्त्वाच्या ठरतात, कारण ह्या माता लक्ष्मीच्या आवडतीच्या वस्तू आहेत. बरोबर तुमच्या घरामध्ये सतत लहान मुलं आहेत, किरकिर करत आहेत, चिडचिड करत आहेत, सतत आजारी पडत आहे किंवा तुमच्या घरामध्ये एखादी बाधित व्यक्ती आहे ती सतत आजारी राहत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि ह्या लहान मुलांवरून आणि त्या बाधित व्यक्तीवरून सात सात वेळा डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उत उतरवून घ्यायची आहे. पूर्व पश्चिम दिशा अशा पद्धतीने आपल्याला ही उतरवून घ्यायची आहे आणि त्यानंतर ही जी पिवळी मोहरी आहे तर ती ह्या वस्तूंवरती आपल्याला टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्या घराचा जो शेवटचा कोपरा आहे तिथे आपल्याला जाऊन हा कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि ते भांडं घेऊन तुम्हाला संपूर्ण तुमच्या घरामध्ये फिरवायचं आहे. ह्या जो धूर आहे तो कापराचा तो संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घराचा मुख्य दरवाजा, खिडक्या तुम्हाला या वेळेमध्ये उघड्या ठेवायच्या आहेत, म्हणजे आपल्या घरातली जी नकारात्मकता आहे ती घराच्या बाहेर निघून जाईल आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण निर्माण होईल. जेव्हा तुम्ही हा कापूर प्रज्वलित करणार आहात त्यावेळेस गावरान गाईचं जे तूप आहे तर ते तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही नक्की यावरती टाका. कारण तूप हे आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुपाचा दिवा हा लावत असतो आणि तूप हे माता लक्ष्मीला घराकडे आकर्षित करण्यासाठी खूप महत्त्वाचं ठरलं जातं. हे भांडं घेऊन आपल्याला पूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे.
फिरवल्यानंतर हे भांडं तुम्हाला मुख्य दरवाजामध्ये जो तुमचा उंबरठा आहे तर त्याच्या मधोमध ठेवायचा आहे. भांडं उंबरठ्यावरती ठेवल्यानंतर ते जेव्हा शांत होईल, जेव्हा त्यातला कापूर हा जळून जाईल आणि त्या सर्व वस्तू थंड होतील तेव्हा त्याचा जो राख जी आहे तर त्याचा जो एक एक टिळक आहे तर तो तुम्हाला घरातील प्रत्येक व्यक्तींना लावायचा आहे. त्यानंतर त्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी आपल्याला टाकायचं आहे आणि ते पाणी तुम्हाला कोणत्याही झाडाला घालून द्यायचं आहे. फक्त आपल्याला तुळशी मातेला ते घालायचं नाही. अशा पद्धतीने तुम्हाला हा अगदी छोटासा उपाय जो आहे तर तो आज संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. तर असा हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरातील सर्व नकारात्मकता दूर होऊन जाईल, घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करेल आणि ती स्थिर देखील राहील. त्यामुळे असा हा एक छोटासा उपाय संध्याकाळी तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर एकादशी तिथीला तुळशी मातेला सा खूप महत्त्व दिलं जातं, त्यामुळे तुळशीला तुम्हाला तुपाचा एक दिवा आवर्जून लावायचा आहे. यामुळे तुमच्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होईल आणि तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर निर्माण होईल. तर चला इथेच करते व्हिडिओचा एंड. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.